नमस्कार मित्रांनो, गेल्या आठवडाभरापासून एक गोष्ट लक्षात येते की अजितदादांचा सूर जरा नरमल्यासारखा ऐकू येत आहे. एरवी म्हणजे आत्तापर्यंतच्या राजकीय कारकिर्दीत अजित पवार एक डॅशिंग नेते, एक स्पष्टवक्ते नेते, आक्रमक नेते, थेटपणे बोलणारे नेते म्हणून ओळखले जात होते. पण जी वक्तव्य समोर येत आहेत की शरद पवारांवर टीका करणं ही भाजपा नेत्यांची चूक झाली, ती करायला नको होती. सुनेत्रा पवारांना सुप्रिया सुळेंविरुद्ध निवडणूक लढवायला सांगणं चुकीचं होतं, ते मी सांगायला नको होतं. अशा प्रकारच्या वक्तव्यांनी महायुतीत आणि अगदी राष्ट्रवादी पक्षाच्या दोन्ही गटात खळबळ उडणं स्वाभाविक आहे. कारण आपल्याला आठवत असेल, शरद पवारांनी जेव्हा राजकारणातनं संन्यास घेण्याची घोषणा केली होती, एक तो राष्ट्रवादीचे अनेक नेते त्यांना भावना अनावर झाल्या होत्या, अनेक जण तर स्टेजवरच रडायला लागले होते. आणि त्यावेळेला अजितदादा ज्या थंडपणाने हे सगळं हँडल करत होते ते बघून असं वाटत होतं की अजितदादा म्हणायचंय, त्यांना असं म्हणायचंय की शरद पवार करतायत ही सगळी नाटकं आहेत, हे काही राजीनामा वगैरे देणार नाहीत, द्यायचं तर देऊन टाका एकदाचा, एकदा घ्या संन्यास, आम्ही तेव्हापासून वाट बघतोय. अशा प्रकारचा आविर्भाव त्यांच्या चेहऱ्यावर होता आणि त्याच्यावरनं ऑल is not वेल हे कळत होतं. त्याच्यानंतर हे बंड झालं, अजितदादांसोबत सगळेचे सगळे लोक आले, तेव्हा कारण सांगण्यात आलं की शरद पवारांचंच हे ओरिजिनल थिंकिंग होतं. आणि जेव्हा एकनाथ शिंदे आपल्या सहकाऱ्यांसह सुरतला आणि तिकडनं गुवाहाटीला गेले तेव्हा राष्ट्रवादीच्या जवळपास सगळ्या आमदारांनी एकत्र येऊन आपणच भाजपाला पाठिंबा देऊया आणि सरकारमध्ये सहभागी होऊया अशा प्रकारची भूमिका घेतली होती. आणि त्यामुळे मी जे केलंय, जे बंड केलंय ते काही चुकीचं नाहीये. पण लोकसभेच्या निवडणुकीत अनपेक्षित आणि जबरदस्त फटका बसल्यानंतर अजितदादांच्या लक्षात आलं असावं आणि म्हणून त्यांनी भूमिका बदलली असावी असं वाटणं स्वाभाविक आहे. आणि त्यामुळे अजितदादांना उपरती झाली की काय, म्हणजे तुम्हाला महायुतीत राहायचंही आहे, ज्या महायुतीचे राष्ट्रीय नेते अमित शाह यांनी शरद पवारांवर टीका करताना त्यांना एका प्रकारे भ्रष्टाचार्यांचे गॉडफादर, अख्ख्या भारतातल्या भ्रष्टाचार्यांचे गॉडफादर त्यांना म्हटलं होतं. दुसरी गोष्ट याच्यामध्ये सांगण्यासारखी आहे ती म्हणजे राष्ट्रीय स्वयंसेवक संघातही अनेकांना असं वाटतंय, भाजप समर्थक अनेकांना वाटतंय की राष्ट्रवादीला घेणं चुकीचं होतं, कारण राष्ट्रवादीची भ्रष्ट प्रतिमा, हिंदू विरोधी प्रतिमा भाजपाबरोबर आल्याने भाजपाला अडचणीची ठरली. पण असंच काही सगळं आहे अशातला भाग नाहीये. महाराष्ट्राचं राजकारण आज अशा एका टोकावर आलंय, म्हणजे कडेलोटाच्या ठिकाणी आलंय की कोणालाच कळत नाही की आपलं भवितव्य काय होणार. चर्चा अशी आहे की भाजपाचा पराभव होणार, सुप्रिया सुळे मुख्यमंत्री होणार, अशी उद्योग विश्वात अतिशय गंभीर चर्चा आहे. सुप्रिया सुळे मुख्यमंत्री होणार कशा कोणाला माहिती नाही. पण तरी देखील म्हणजे जरी असं घडलं, घडेल असं माझं स्वतःचं मत नाही, पण जरी असं घडलं तरी देखील शरद पवारांच्या हाती नेमकं काय लागेल हे सांगता येत नाही. याचं कारण लक्षात घ्या मित्रांनो, राष्ट्रवादी काँग्रेस ही एक कुठूनही निवडून येऊ शकतील अशा लोकांची मोळी होती, टोळी होती, जे काही म्हणाल ते. पण राष्ट्रवादीची खरी ताकद त्यांच्या आमदारांपेक्षा किंवा त्यांच्या खासदारांपेक्षा ग्रामीण भागात सत्ता ज्या संस्थांमध्ये किंवा संस्थानांमध्ये असते त्याच्यावरची पकड ही त्यांची सगळ्यात मोठी ताकद होती. म्हणजे महाराष्ट्रातले सगळ्यात जास्त साखर कारखाने, सूत गिरण्या, सहकारी बँका हे सगळं राष्ट्रवादीच्या नेत्यांच्या ताब्यात होतं. आता धरून चाला की अचानक शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला भरपूर यश मिळालं किंवा मिळेल असं वाटतंय, पण तरी अजितदादांचे सहकारी त्यांना सोडून शरद पवारांबरोबर जातील का? याचं उत्तर आहे बहुतांश सहकारी तरी देखील अजितदादांना सोडून जाणार नाहीत, कारण ते अजितदादांसोबत अशासाठी आहेत की केंद्र सरकारची वक्रदृष्टी आपल्यावर नको. या सगळ्यांचे साखर कारखाने आहेत, बँका आहेत, त्यांच्या संस्था आहेत, दूध डेरे आहेत आणि त्याच्यामध्ये असे व्यवहार आहेत की ज्या व्यवहारांसाठी त्यांच्या मागे ED, CBI, IT या सगळ्याचं शुक्लकाष्ट लागू शकतं आणि म्हणून ते अजितदादांसोबत आहेत. आणि त्यामुळे केवळ शरद पवारांबरोबर जाऊन सत्ता मिळणार किंवा सत्तेतला एक तृतीयांश वाटा मिळणार, म्हणजे शिवसेना, उबाठा गट आणि काँग्रेस यांच्यासोबत जाऊन, केवळ या कारणासाठी त्यांची मनातनं कितीही इच्छा असली तरी त्यांना त्यांचं आर्थिक साम्राज्य वाचवायचं असेल तर त्यांना अजितदादांच्या सोबत राहावं लागणार. आणि त्यामुळे जरी शरद पवारांना नवखे उमेदवार देऊन राष्ट्रवादी काँग्रेस तुतारी गटाला यश मिळालं, पण तरी देखील ती सत्ता क्षणभंगुरच असणार आहे. याचं कारण नवख्या उमेदवारांकडे कदाचित लोकांचं एक त्याला सिंपती म्हणता येईल, लोकांची सहानुभूती असेल, पण त्यांच्याकडे ती आर्थिक ताकद नसेल. ज्या क्षणी ते आर्थिक ताकद उभी करायचा प्रयत्न करतील तेव्हापासनं त्यांचं खच्चीकरण करणं सुरू होईल केंद्र सरकारला. कारण आर्थिक ताकद उभी करायला गेलं की विरुद्ध काहीतरी पुरावा मिळतो आणि त्यामुळे मग अशा आर्थिकदृष्ट्या ताकद नसलेल्या लोकांचा पक्ष आणि त्या पक्षाला मिळालेली एक तृतीयांश सत्ता, त्याच्यात जर मुख्यमंत्रीपद नसेल तर ती उपभोगून काय करायचा हा प्रश्न शरद पवारांपुढे पडणं स्वाभाविक आहे. दुसरी गोष्ट, महाविकास आघाडीतही काही सगळं ठीक नाहीये. ज्या प्रकारचे प्रयत्न चाललेत एकमेकांना शह द्यायचे, उद्धव ठाकरे दिल्लीला जाऊन तिकडे काँग्रेस नेत्यांचा पाठिंबा घेण्यासाठी त्यांनी जे प्रयत्न केले, किंवा शरद पवार आणि एकनाथ शिंदे यांच्या भेटी झाल्या आणि त्याच्यात अदानी समूहाचे लोक उपस्थित राहिले, म्हणजे त्याच्यावरनं असं दिसतंय की धारावीच्या विकासावरून दोन गट पडलेत. एका गटात काँग्रेस आणि उबाठा सेना आहे, दुसऱ्या गटात शिवसेना आणि राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गट, अशी काही त्याच्यामध्ये विभागणी झाली तर नाही ना. आणि त्यामुळे अशा परिस्थितीमध्ये अजितदादांची जी बदललेली भूमिका आहे ती बोटचेपी भूमिका असण्यापेक्षा थोडीशी शहाणपणाची भूमिका असण्याची शक्यता जास्त वाटते. हे अजितदादांनाही आता कळून चुकलं की आपण शरद पवारांना टक्कर देऊ शकत नाही, कारण आपण शरद पवारांबद्दल उभे राहिलो, त्यांच्याबद्दल बोलायला लागलो, त्यांना लक्ष करण्यात आलं की त्यांना सहानुभूती मिळते आणि त्यामुळे ही जर सहानुभूती मिळून द्यायची नसेल तर मान खाली घालून राहावं, झालेल्या चुकीची कबुली द्यावी, त्यांनी लोकांच्या मनात असलेला राग एका प्रकारे शांत होतो आणि स्वतःची प्रतिमा म्हणजे जी अनेक वर्षांची एक डॅशिंग, एक थोडासा रफ रॅश असा नेता, अशी प्रतिमा जरी मलिन होत असली, जरी ती प्रतिमा तुटत असली तरी देखील त्याच्यातनं आपण शरद पवारांच्या विरोधात उभे आहोत असं चित्र दिसत नाही. दुसरीकडे अजितदादांनी जाणीवपूर्वक एक महिला स्नेही, म्हणजे महिला वर्गामध्ये लोकप्रिय, म्हणजे केवळ सुप्रिया सुळेंनाच नाही तर राज्यातल्या सगळ्याच बहिणींना त्यांच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न अजितदादा करत आहेत. त्याच्यासाठी सगळं गुलाबी जॅकेट, गुलाबी गाड्या, भाषणातही सगळ्या मी अर्थमंत्री म्हणून काय करतो, काय करणार आहे, काय करू शकेन याचा उल्लेख, म्हणजे ह्या इमेज मेकओव्हर पाठीही कुठेतरी आपल्याला आठवत असेल, वादळात जेव्हा मोठे वृक्ष पडतात, उन्मळून पडतात, तेव्हा जे गवत असतं ते वाचतं, कारण गवत वाऱ्यानुसार झुकू शकतं आणि जे झुकतं ते वाचूही शकतं. म्हणजे कधी कधी तुम्हाला जास्तीचा अभिमान असला तर तो अभिमान टिकू शकत नाही, तो तुम्हाला मोडतो. मोडेन पण वाकणार नाही हा दृष्टिकोन राजकारणात चालत नाही. आणि त्यामुळे जरी अजितदादा सुप्रिया सुळेंबद्दल प्रेमाचे चार शब्द बोलत असेल, झालेल्या चुकांची कबुली देत असतील आणि त्याच्यामुळे जनतेत खास करून पश्चिम महाराष्ट्रातल्या या 3.5 जिल्ह्यांमध्ये त्यांच्या विरोधात जो रोष तयार झाला होता की यांनी पवार साहेबांना दगा दिला आणि भाजपसोबत गेले, तो थोडासा शांत व्हायला मदत होत असेल. आणि दुसरीकडे एक नवीन मतदारांचा वर्ग आकृष्ट करण्याचा प्रयत्न ते करत असतील. पण हे सगळं मला वाटतं म्हणजे हे भाजपाच्या योजनेच्या विरुद्ध नाहीये, स्कीम ऑफ थिंग्सच्या विरोधात नाहीये. या भूमिकेमुळे भाजपालाही फायदा होऊ शकेल, कारण जो विरुद्धचा रोष आहे त्याची धार बोथट झाली की भाजपाचा आपला मतदार आहे, ज्या मतदारांच्या जीवावर भाजपा निवडणूक जिंकू शकेल. जेव्हा अजितदादांनी नमती भूमिका घ्यायला लागल्यावर जसे रोहित पवार अस्वस्थ झाले तुम्ही बघितलं, तसेच उबाठा सेनेचेही लोक अस्वस्थ झाले आणि अशा प्रकारची अस्वस्थताच कदाचित महाविकास आघाडीमध्ये बिघाडी घडवून आणू शकेल. अर्थात ही मजबुरी आहे का प्लॅन आहे का योजना आहे याच्यावर चर्चा निवडणुकांच्या निकालानंतर होईल. तोपर्यंत दोन्ही बाजूनी लोक बोलतील की ह्या याच्या मागे काहीतरी मास्टर स्ट्रोक, भाजपा जे करतं त्याच्यामध्ये मास्टर स्ट्रोक असतो, तो कोणालाही कळत नाही पण तो मास्टर स्ट्रोक असतो. तसं याच्यातही काहीतरी मास्टर स्ट्रोक आहे असे म्हणणारे लोक असतील आणि याच्यात मजबुरीशिवाय दुसरं काहीच नाही असे म्हणणारे लोक असतील. पण अजित पवारांचे बदलते तेवर, बदलती भूमिका महाविकास आघाडीतल्या अनेक नेत्यांना, खास करून काँग्रेसच्या आणि उबाठा सेनेच्या नेत्यांना बुचकळ्यात टाकणारी मात्र नक्कीच आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि हे चॅनल सबस्क्राईब करा एवढीच विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा MH 48.